लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, यश आणि शांती हवी आहे का? तर मग भेट द्या कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष, विटा येथे. येथे मिळतात रिअल डायमंड, सर्व प्रकारचे राशी खडे आणि नवग्रह रत्न, अमेरिकन डायमंड, एडी लाल इमिटेशन, 1 ते 14 मुखी रुद्राक्ष, माळा रुद्राक्ष स्फटिक आणि खास silver coated gift photo frames, तेही आकर्षक दरात आणि खात्रीशीर गुणवत्तेसह. विश्वासाचं नाव कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष. ठिकाण हनुमंत बाजार रोड, RK ज्वेलर्सच्या मागे, विटा, जिल्हा सांगली. प्रोप्रायटर असलम भाई अँड ब्रदर्स. मोबाईल नंबर आपल्या स्क्रीनवर.
विटा शहरात आज आमदार सुहास बाबर यांच्या प्रचाराचा जोरदार धडाका पाहायला मिळाला. अनिल भाऊंच्या कार्याची आठवण करून देत अखेरच्या श्वासापर्यंत जनतेची सेवा कशी करायची याचा धडा अनिल भाऊंनी दिला, असे आमदार बाबर यांनी स्पष्ट शब्दात सांगितले. कोपरा सभेत बोलताना त्यांनी जनतेसमोर जाहीर आश्वासन दिले की विकास कामांसाठी दिलेला शब्द पाळला नाही तर पुढील निवडणुकीत मतदारांच्या दारात येणार नाही. त्यांनी अनिल भाऊंचं जनतेसाठीचं समर्पित आयुष्य, कोविड काळातील सेवा आणि स्वतःच्या राजकीय प्रवासातील चढ उतार स्पष्ट करत सांगितले की आम्ही शब्द फिरवणार नाही, शब्द पाळणारी माणसं आहोत. शिवसेनेचे केवळ 2 नगरसेवक असतानाही झालेली विकास कामं, केंद्र आणि राज्यातील शिंदे गटाचा प्रभाव, तसेच विटेकर जनतेने कठीण काळात दिलेले साथ, सहकार्य याची त्यांनी कृतज्ञतेने आठवण करून दिली. या सभेला शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार काजल म्हेत्रे यांच्यासह प्रभाग 5 व 8 मधील सर्व उमेदवार आणि मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. विटा रिपोर्ट, लोक न्यूज मराठी.